मकर राशीच्या जातकांसाठी जुलै दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे एक प्रकारचा विचित्र पण प्रभावशाली वळणाचा काळ ठरणार आहे. या महिन्यात ग्रहांची अशी एक स्थिती तयार होते जी तुमचं जीवन पूर्णपणे बदलवू शकते. ही फक्त एक महत्त्वाची संधी नसून ब्रह्मांडाकडून तुमच्यासाठी उघडलेले दरवाजे आहेत. पण त्या दरवाजापलीकडे काय आहे हे समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे. या संपूर्ण लेखात आपण मकर राशीच्या दृष्टीने जुलै महिन्यात घडणाऱ्या दोन प्रमुख घटनांचा, त्यांच्या कारणांचा, परिणामांचा आणि त्यावर करावयाच्या उपायांचा सखोल अभ्यास करणार आहोत. तर नंबर एक आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस, गुप्त शत्रूंचा पराभव व आत्मविश्वासाचा स्फोट. ग्रहस्थिती. या दिवशी मकर राशीच्या चौथ्या घरात मंगळ विराजमान असेल, तर अष्टम स्थानात राहू आणि बाराव्या स्थानात केतू आणि राशीस्थानी शनी असेल. या संयोगामुळे एक प्रकारचं अदृश्य संघर्षाचं युद्ध सुरू होणार आहे, पण त्यात तुम्ही विजयी होणार. आता काय घडेल, तुम्हाला अचानक काही गोष्टींचं सत्य समजेल, जसं की कोणीतरी तुमच्या विरोधात कट रचला होता किंवा कोणीतरी तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करत होता. जुने वाद अचानक तुमच्या बाजूने मिटतील. काही अशा लोकांपासून तुम्ही कायमचे दूर जाल जे खोट्या चेहऱ्याने जवळ राहिले होते. आता याचे परिणाम काय होतील, तर तुमचा आत्मविश्वास परत येईल. आत्तापर्यंत तुम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता त्यांच्यावर तुम्ही आता साहसाने निर्णय घेऊ शकता. मनात एक प्रकारचा भाव निर्माण होईल. तुम्ही स्वतःला मी काही करू शकतो या अवस्थेपर्यंत घेऊन जाल. आता जीवनातील बदल पाहूयात. सामाजिक सन्मान वाढेल, तुमच्यावरचा अविश्वास संपेल, पूर्वीचे अपयश विसरून नवीन सुरुवात करण्याची ताकद मिळेल. आता काही उपाय पाहूयात. शनिवारी काळ्या वस्त्राचं दान करा. शनिवारची उपासना करा. विशेषतः ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करा. ज्या लोकांनी तुमचं वाईट केलं त्यांच्याबद्दल क्षमा ठेवा, कारण ब्रह्मांड त्यांना उत्तर देणारच आहे. आता नंबर दोन आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, आर्थिक स्फोट व मोठा निर्णय. या दिवशी गुरु, शुक्र आणि बुध हे तिन्ही ग्रह तुमच्या धनस्थानात म्हणजे दुसऱ्या घरात एकत्र येत आहेत. मंगळ नवम भावातून दृष्टी देत असल्यामुळे हे एक भाग्यदायक आर्थिक संयोग आहे. तुमच्यासमोर एखादी मोठी आर्थिक संधी उभी राहील, जसं की नोकरीत बढती, व्यवसायात मोठी डील किंवा मालमत्तेचा वाद तुमच्या बाजूने निकाली लागणे. ही संधी मोठी असली तरी त्यासोबत एक मोठा निर्णय घ्यावा लागेल, जसं की नोकरी बदल, शहर बदल, मालमत्ता विकणे किंवा गुंतवणूक. आता याचे काय परिणाम होतील, तर योग्य निर्णय घेतल्यास तुम्हाला आर्थिक स्थैर्य आणि पुढील काही वर्षाचं भविष्य मिळेल आणि चुकीचा निर्णय घेतल्यास पश्चाताप होऊ शकतो. म्हणूनच शांतपणे विचार करून निर्णय घ्या. तुम्हाला एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवावा लागेल, पण शंका असल्यास योग्य मार्गदर्शन घ्या. उत्पन्न वाढेल. कुटुंबात निर्णयांमध्ये तुमचं मत महत्त्वाचं ठरेल. नवीन योजनांची सुरुवात करता येईल. आता काही उपाय पाहूयात. गुरुवारच्या दिवशी गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्य दान करा.
कोणतीही मोठी आर्थिक गुंतवणूक करताना कागदपत्र तपासणी अत्यंत काळजीपूर्वक करा. शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेला खीरचा नैवेद्य दाखवा. आता नंबर तीन आहे जुलै महिन्यातील एकूण निष्कर्ष. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशीसाठी गुंतवणूक, न्याय, नवीन दिशा हे तीन घटक काम करणार आहेत. शनीमुळे न्याय मिळणार, गुरुमुळे संधी मिळणार आणि मंगळामुळे ऊर्जा वाढणार. या महिन्यातील दोन्ही घटना तुमच्या जुना काळ संपवून नव्या पर्वाला सुरुवात करेल. आता जुलै महिन्यात तुम्ही काय शिकाल? विश्वास हरवला तरी पुन्हा मिळवता येतो. ब्रह्मांड न्याय करतं, वेळ लागतो पण सत्यच जिंकतं. एखाद्या निर्णयावरच भवितव्य ठरू शकतं. आता नंबर चार आहे संपूर्ण जुलै महिन्यासाठी तारखा आणि घटना. आता तारीख, घटना किंवा शक्यता प्रभाव. एक ते पाच जुलै मानसिक अशांती, ध्यान करा, संयम ठेवा. सहा ते अकरा जुलै गुप्त गोष्टी उघड होणे, सावधपणे प्रतिक्रिया द्या. बारा ते पंधरा जुलै जुन्या नात्यांमधून तणाव सुटेल, सुसंवाद वाढवा. सोळा ते वीस जुलै आर्थिक चर्चा सुरू, घाई करू नका. एकवीस ते पंचवीस जुलै मोठा निर्णय घेण्याचा काळ असेल, अनुभवी व्यक्तींकडून सल्ला घ्या. सव्वीस ते एकतीस जुलै आत्मविश्वास, नवीन संकल्प आणि शुभ काळ सुरू होईल. आता नंबर पाच आहे एक आध्यात्मिक संदेश, ब्रह्मदेवाची योजना. तुम्हाला अनेक वेळा वाटलं असेल की मी एवढं का सहन करतोय, माझ्याच वाट्याला कठीण प्रसंग का येतात? पण हे लक्षात ठेवा, मकर राशीचे लोक हे ब्रह्मदेवाच्या खास योजनेअंतर्गत तयार केलेले योद्धे आहेत. त्यांना सहन करावं लागतं, पण त्यांचं यश इतर कोणाच्याही यशाहून मोठं असतं. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये ब्रह्मदेव तुमच्यासाठी एक उघडपणे चमत्कारिक आणि आतून पालट घडवणारा अनुभव तयार करत आहे. फक्त त्यावर विश्वास ठेवा. आता शेवटचे शब्द. मकर राशीसाठी जुलै महिना दोन स्फोटक घटना घडवणारच आहे. एक अंतर्मनाला स्पर्श करणारा आणि दुसरा आर्थिक क्षेत्रात क्रांती करणारा. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, निर्णय घेण्याची आणि ब्रह्मांडाच्या न्यायावर श्रद्धा ठेवण्याची. ही तुमच्या जीवनयात्रेतील वळणाची वेळ आहे. ती योग्य दिशेने वळवण्यासाठी तुम्ही सज्ज आहात का? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.